सूर्याप्रमाणे झळकणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे शिक्षक आणि गुलाबाच्या फुलांनो आणि जास्वंदाच्या पाकळ्यासारखे दिसणारे माझे उपासक आणि उपासिका, तुम्हा सर्वांना आराध्या पंकज खिल्लारेचा क्रांतिकारी जय भीम. स्वराज्याचे होऊन गेले महाराष्ट्राच्या भूमीवरती, एकदा रायगडावरती, एकदा चवदार तळ्यावरती, एकदा रायगडावरती, एकदा चवदार तळ्यावरती. लोक त्याला खूप लढवीत होते, लोक त्याला खूप लढवीत होते, पण तोच लोकांना घडवून गेला, पण तोच लोकांना घडवून गेला आणि वर्गाच्या बाहेर बसूनही तो भारताचे संविधान लिहून गेला, तो भारताचे संविधान लिहून गेला. अशा महामानवांना माझा मानाचा मुजरा. संविधान हा भारताचा सर्वात मोठा कायदा आहे, एक सामायिक स्वप्न आहे, एकमेकांना दिलेले वचन आहे. संविधान हा भारताचा सर्वात मोठा आराखडा आहे. बाबासाहेबांना अगोदरच माहीत होतं की बाबासाहेबांना अगोदरच माहीत होतं की काही काळाने अमिषासारखी पुढे संविधानाला कुचलण्याचा प्रयत्न करेल. म्हणून बाबासाहेबांनी संविधानाच्या पहिल्या पेजवर लिहिले, इंडिया that is Bharat, आपको माता आजही बाकी करण्यात. आर्टिकल 14 सांगते, equality before law and equal protection of law, म्हणजे कायद्यासमोर सर्व समान आहे, कायदा सर्वांना समान आहे. तसेच आर्टिकल 19 आणि 20 हे खूप महत्वाचे आहे. तसेच संविधानाने आपल्याला फंडामेंटल राईट सुद्धा दिलेले आहे. संविधान म्हणजे काय? या देशात चालावे कसे, बोलावे कसे, वाचावे कसे, लिहावे कसे, जगावे कसे आणि मरावे कसे, हे लिहिलेल्या राज्यघटनेला संविधान असे म्हणतात. हे संविधान तुम्ही साहेब नाही म्हणले याची खंत वाटू देऊ नका, तुम्ही साहेब नाही म्हणले याची खंत वाटू देऊ नका व साहेबाचे बाप मात्र नक्की बना. तुम्ही तुमच्या मुलांना इतकं शिकवा, इतकं शिकवा की बाई शपथ तरी चालेल, पण आता पुस्तक मात्र असलंच पाहिजे. तसेच संविधानाने आम्हा बालकांना सुद्धा हक्क आणि अधिकार सुद्धा दिलेले आहे. पहिला हक्क आमच्या आईच्या पोटात असताना, पहिला हक्क आमच्या आईच्या पोटात असताना आर्टिकल 23चे पालन करण्यात यावे. स्वतःची काळजी, जोपासना आणि संगोपन कुटुंबाकडून करून घेण्याचा हक्क, घरापासून दूर असलेल्या बालकांना सरकारकडून पोषक वातावरण मिळवून घेण्याचा हक्क, योग्य पोषक निवारा, तब्येतीची काळजी, मान सन्मान यापासून संरक्षण मिळण्याचा हक्क, कुपोषण, दुर्लक्ष, हिंसा, निष्काळजीपणा यापासून संरक्षण मिळण्याचा हक्क, बालकांचे अधिकार, अंगणवाडीमध्ये आहार घेण्याचा अधिकार, जीवनाचा अधिकार, जन्मनोंदीचा अधिकार, भारत देशाचा नागरिक होण्याचा अधिकार, सुरक्षा मिळण्याचा अधिकार, खेळण्याचा अधिकार, शाळेत जाण्याचा अधिकार, शिष्यवृत्ती मिळण्याचा अधिकार, भाषण देण्याचा अधिकार, विचार मांडण्याचा अधिकार, हे अधिकार आज संविधानाने दिलेले आहे. एका माझ्या वयाच्या मुलाने आईला प्रश्न विचारला, आई मला वर्गाच्या बाहेर का बसावीला लागतं ग आई? आई म्हणाली की बाळा, आपण नीच जातीचे आहोत. एका पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. बाळ म्हणाला, आई पुस्तकामध्ये चुकीचं पण असू शकते. बाळ म्हणाला, आई मी एक दिवस एक अशी पुस्तक लिहिणार की त्या पुस्तकामध्ये सर्वांना समान हक्क आणि अधिकार असणार. त्या पुस्तकमध्ये आपल्या भारतीय संविधान होय. म्हणून मला असे वाटते की शाळेला कधी मान नव्हता, की शाळेला कधी मान नव्हता, बोलने के लिए जुबान सुनने के लिए कान नव्हता, हम महिला का दिन आसान नव्हता, अगर हम महिला का दिन आसान नव्हता, अगर हमारे बाबासाहेब का यह संविधान नव्हता, यह संविधान नव्हता. बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा, संविधानाचा, सावित्रीबाई फुलेंचा. धन्यवाद.
सुंदररित्या लहानशा आराध्याने आज आपल्याला भाषण दिलेलं आहे. आराध्या ही एकट्या पालनाची मुलगी आहे. तिचे वडील कोरोनामध्ये गेलेले आहेत आणि तिच्या एकटीला पाळत आहे.
हॅलो, एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या आराध्यासाठी. आराध्याचे स्वागत माननीय ढवळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच एक सिंगल पॅरेंट म्हणून ज्यांनी तिला वाढवलं, तिच्यात एवढी एनर्जी भरलेली आहे, अशी तिची मम्मी म्हणजेच नैना खिल्लारे मॅम यांचं स्वागत अरुंधती ताई शिरसाट करतील अशी मी त्यांना विनंती करते.
नैना खिल्लारे मॅम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण त्या सिंगल पॅरेंट आहेत आणि त्यांची मुलगी तुम्ही पाहू शकता किती छोटी आहे. एवढ्या छोट्या वयात त्या मुलीला एवढा उत्साह आहे, म्हणजे विचार करा की भारताची नंतरची पिढी कशी असू शकते. अहो, आम्ही आकाशातले चमकणारे तारे आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तिच्या मम्मीसाठी.
आराध्याला विविध स्तरातून आता टाळ्यांच्या स्वरूपातून तसेच बक्षीस स्वरूप सुद्धा तिला मिळत आहे. तिचं भविष्य पहा, इतक्या लहान वयामध्ये तिच्या आवाजामध्ये किती दम आहे, मनापासून तिनं ते सगळं व्यक्त केलेलं आहे आणि म्हणूनच ते आपल्याला भावलेलं आहे. तर आपल्या अकोला ग्रुपच्या सक्रिय सदस्या वंदनाताई निंबाळकर ह्या सुद्धा तिला छोटीशी भेट देणार आहेत. वंदनाताई यांनी 200 रुपये आराध्याला सप्रेम भेट म्हणून एक आशीर्वाद रूप दिलेला आहे. तर तिचं सर्वांनी आपण पुन्हा एकदा टाळ्याच्या कडकडाट तिचं स्वागत करावं. तसेच कल्पनाताई खंडारे
आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानते मी की माझ्या मुलीला तुम्ही थोडासा वेळ दिला आणि किरणताईचे विशेष करून आभार मानते. Thank you.
तसेच कल्पनाताई खंडारे यांनी सुद्धा तिला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तर आराध्याची मम्मी आपल्याला आभार मानत आहे, तर आम्ही स्वतः तुमचा आभार मानत आहोत की तुम्ही इतकं छान व्यक्तिमत्व तुम्ही घडवत आहात आणि आपल्याला पुढील पिढी जर धम्माप्रती वळवायची असेल तर तिच्यामधला आत्मविश्वास आपल्याला असा वाढवायचा आहे. हे ज्वलंत उदाहरण आराध्याच्या आईच्या रूपातून आपल्याला दिसत आहे. खूप सुंदर असं तिनं भारावून टाकलं भाषण आपल्या समोर व्यक्त केलं. तर खूप खूप धन्यवाद बेटा, अशीच तू प्रगती करत राहा, पुढे जा. आराध्याला पुन्हा एकदा बक्षीस मिळालेलं आहे. यशोदाताई महाबळे यांनी सुद्धा तिला 200 रुपयाची नोट बक्षीस म्हणून देऊ केलेला आहे. यशोदाताई, टाळ्या होऊ द्या.
पद्माताई नागदिवे संभाजीनगर या वक्त्या आता आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यांचा विषय आहे धर्म आणि धम्म यातील फरक. पद्माताई नागदिवे, संभाजीनगर.
जय भीम सर्वांना. आपल्याला आपल्यासमोर एवढ्याशा चिमुकलीने इतका उत्साह वाढवलेला आहे. आताची जी वेळ आहे, पोटामध्ये कावळे.